धुमधुमली पंढरी.
पांडुरंग हरी रखुमाई. वाव यार.
गळ्याने किती छान लावला. दाखवा दाखवा मामाला दाखवा.
हे बघ, रोहित शर्माचा फॅन बघा.
Hello everyone, welcome to your new blog.
Hello everyone, welcome to your new vlog.
तर <laughs> काय तर सो
हा, सकाळी लवकर उठलो 4 वाजता, 4ला ना.
चला, म्हणजे असं काय ते देवाच्या भेटीची ओढ लागली निकेशला.
हा, पांडुरंगाची कधीपासून आम्हाला ओढ लागली होती, जाऊ जाऊ.
आम्ही तर येऊन गेलो 2 महिन्यापूर्वी, पण आता त्याला अचानक कसे, हा मग हा कोणता चालू आहे?
2 नाही 4 डिसेंबर मध्ये, April, 4 महिने झाले.
April. Okay okay. हा, आणि त्याच्यामुळे असं मला पुन्हा एकदा जायचं आहे, पुन्हा एकदा जायचं आहे, कारण तेव्हा खूप गर्दी होती, असं मनापासून असं दर्शन घेता नाही आलं, त्याच्यामुळे असं जाऊ जाऊ चाललेलं. आणि काल अचानक आमचं असं ठरलं की आपण आज जाऊयात, आज म्हणजे उद्या जाऊयात.
उद्या जाऊया, उद्या जाऊया. मग रात्री बॅग वगैरे पॅक केली.
आणि ते ब्लॉग्स आम्ही केलेच नाही, इतकी आमची घाई झालेली, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट आता इथे पोहोचलो. इथे पण आम्ही किती वाजता पोहोचलो? आपण लवकरच आम्ही निघालो आज.
आम्ही. हा 4ला उठलो, 5:30ला निघालो आणि आलो मस्त, पोचलो लवकर.
हा, 11:30 वाजता पोहोचलो आम्ही इथे. मध्ये आमच्या ड्रायव्हरला झोप आलेली.
मध्ये हा मला 1ला झोपलो, 4ला उठलो आणि 5:30ला निघालो, कारण श्रियान उठला होता, त्याच्यामुळे अर्धा तास त्याच्या मागे गेला. आणि मध्ये मला अशी डुलकी लागत होती, अशी डुलकी लागत होती, हे दोघे जण झोपलेले.
आम्ही तर दोघं झोपलेलो
मग काय करू, मी पण मस्त झाडाच्या खाली सावलीमध्ये गाडी लावली आणि झोपलो.
आम्ही. गाडी लावली
10 मिनिट झोपलो, माझी झोप झाली पूर्ण. पटकन निघालो आणि वाट बस.
पंढरीची. आणि फायनली आम्ही pandharpurला आज पोहोचलेलो आहोत. आणि असं झालं की दर्शन घेतोय, पण आम्ही मस्त टाइममध्ये पोहोचलो. पण असं झालं की रूम घेतली, रूममध्ये राहिलो मस्त आम्ही आता. आणि श्रीयूच्या खायची, त्याच्यामुळे श्रीयूला खाऊ दिला, आम्ही पण इथे जेवलो आणि थोडा रेस्ट केली. आणि आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. गर्दी बोलतात नाही आहे आता, बघू.
म्हणून आम्ही आलो, गर्दी नाही म्हणून आम्ही आत्ता आलो.
आमचे मित्र सगळीकडे आहेत, तर निकेशचा पण मित्र आहे इथे, त्याच्यामध्ये निकेशने आधीच फोन करायचा तो पण
हा, त्याला मी फोन केला की बाबा कधी गर्दी नसेल तेव्हा मला सांग. त्याला पाटील गर्दी मे महिन्यामध्ये नसणार आहे, एप्रिल मे मध्ये, म्हणजे गरमी चालू आहे त्याच्यामध्ये काय एवढी लोक येणार नाही.
मागच्या वीक मध्ये तो बोलले ना आहे गर्दी काहीतरी, त्याच्यामुळे.
तर ठीक आहे, मग येतो त्या टायमामध्ये. मग त्याला मी फोन केला 2 दिवस अगोदर, त्याला बोललो गर्दी आहे का, तो बोलतोय नाही. मग ठीक आहे, निघालो, आलो.
आणि फायनल आता पोहोचलो आम्ही pandharpurला आणि आता चाललोय देवाच्या दर्शनासाठी. आणि आमचा छोटा विठ्ठल varkari बघा, त्याचे काय चाललेत नखरे,
तिकडे तो चपलांवर मस्त खेळतोय, दाखवतो तुम्हाला.
चपलांवर खेळतोय तुम्हाला बघा, त्याची मजा बघा.
श्रियान काय करतोस, ती ठेव रे चप्पल. हा चप्पल ठेव.
चला चला, आमचा संसार सगळी रूम पूर्ण आमची आता व्यस्त झालेली आहे.
चला आता आम्ही निघतो.
आता आम्ही किती वाजले? 4,
4:30.
आता किती वाजणार आहे दर्शनासाठी काय माहिती नाही. मस्त श्री पण फ्रेश आहे, चपलांसोबत खेळायला लागलेला आहे आणि आम्ही मस्त रेडी झालो, आता निघालो मंदिराकडे. चलो. आमची जोडी बघा, आमची जोडी.
रेडी स्टार्ट. vithalvithal जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, चंद्रभागीचा तिरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, vithalvithal जय हरी जय vithalvithal जय हरी,
विठ्ठलाला पांढरी टोपी नाहीये. जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, धुमधुमली पंढरी.
पांडुरंग हरी तो पहा विटेवरी, vithalvithal जय हरी जय vithalvithal जय हरी.
आमचा छोटा पांडुरंग खूप खुश आहे, खुश. आई ग ए बाबडी, विठ्ठल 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 विठ्ठल.
चल विठ्ठल कर, विठ्ठल कर, vithalvithal विठ्ठल.
आले माझे पोल ग.
शाबाश.
आता मस्त बापाच्या टिट्टा लावायच्या ना.
त्याचं मस्त टिक्का लावूया आणि बाप्पाच्या पाया पडूया.
आता आम्ही चाललोय मंदिराच्या इथे.
तहान लागली. पहिला स्टॉप, ऊन एवढा कडक आहे.
ऊन लागते ना असलं. पहिले थंड थंड, मग पुढे. तुम्ही पाहिजे
पाहिजे तुला?
घे थोडस घे.
शेणला पाहिजे? वाव यार,
मस्त वाटतं.
रखुमाई,
रखुमाई बघ, बेबी असं
रखुमाई, इकडे विठ्ठल, इकडे पण विठ्ठल.
काय द्यायचंय?
वाव यार.
आमचा मुलगा आहे ना, मुलगी होती ती छान वाटते हे बघ.
टोपी पकड.
श्री बाप्पा बाप्पा, हा बाप्पा यावेळेस छान लावून द्यायचा हा बाबडा.
बाप्पा श्याम बाप्पा.
लावला क्रॉस ना.
अरे वा, थांब थांब थांब, बाप्पा आहे आपला बाप्पा.
ए बाप्पा बाप्पा, वितू बाप्पा,
कसा वाटतो? थांब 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 थोडासा टिक्का.
टिक्का टिक्का टिक्का.
अरे वा, पांडुरंग हरी शियान का.
इकडे बघा मामाकडे. श्रीयू टिक्का टिक्का
अरे वा वा, क्रॉस लागला.
दिला लावून.
बघ
तेच मी बोलली क्रॉस लागला. अगं वाव, किती छान दिसतोय.
पांडुरंग हरी शियान.
आले पण डॅडानी पण लावला.
हा बघ, हा बघ कशा.
वाव,
vithalvithal जय हरी विठ्ठल.
मग डॅडानी किती छान लावला. ए, दाखवा दाखवा मामाला दाखवा.
हे बघ.
श्रीयू, अगं बाई एवढा मोठा चिकना चिकना.
इतकं मजा वाटते ना, भरपूर. दर्शन जेव्हा घ्यायला आज जाऊ तेव्हा जाऊ, पण आता खरंच ना इतकी मजा वाटते आणि काय हा एकदम असं म्हणजे मज्जा वाटते आज.
आज मन माझा प्रसन्न होणार आहे. आणि ते बोलतात की 2-2.5 तास जातील दर्शनाला.
ठीक आहे.
ठीक आहे, 2-2.5 तास म्हणजे काय नॉर्मल आहे.
आणि आम्ही मस्तपैकी टिक्के लावून घेतो तिघांनी पण.
कसे भारी वाटतोय ना एकदम. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी.
आणि आज मज्जा वाटते मला, जामच खुश वाटतोय ना बाळा आपण.
कसे, कारण आज आहोत आम्ही फ्रेश एकदम.
हा, आणि श्रीयू मस्त मजा करतोय. त्याला ना एक मोठा विठ्ठल होता तिथे, त्याला आम्ही उतरवला, तो यायलाच तयार नाही तिथून, तिथंच खेळत बसलेला.
कशा बघतोय.
तर फायनली आमचं दर्शन डन झालेलं आहे. किती तासामध्ये?
बोलले होते ना 2-2.5 तास, तर 2.5 तास आम्हाला लागले.
हा,
5:15ला आम्ही लाईनला लागलो आणि 7:45ला दर्शन.
आम्ही लाईनला लागलो, दर्शन झालं. पण झाला असता आमचं एका तासाच्या आतमध्ये. त्यांना आरतीला मध्ये अर्धा तास गॅप घेतली आणि मध्ये अजून एक अर्धा तास थांबवले, काही 1.5 तास टोटल थांबवलेलं आपल्याला.
हा, नाहीतर एका तासामध्ये दर्शन होत.
तर 6 वाजता त्यांनी लाईन बंद केली, ती डायरेक्ट त्यांनी 7:15ला खोलली. मग आमचं 7:30ला 7:45ला दर्शन झालं.
आणि दर्शन एकदम मस्त झालं.
आणि श्रीयू इतका छान, तो जस्ट आम्ही लाईनला लागलो आणि तो झोपला डायरेक्ट दर्शन.
तो झोपला आणि एक 5 मिनिट असताना तो उठला. म्हणजे मला टेन्शनच नाही, नाहीतर किरकिर किरकिर केली असती ना, लाईनला हैराण झालो.
म्हणजे आम्हाला त्रासच नाही झाला. आणि आतमध्ये एवढं म्हणजे कंटाळा नाही आला, पण असं छोटी बेबी खूप क्रँकी झालेली, एवढं कंटाळा गेलेला आहे. आणि आता तो पण कंटाळलेला, आता भूक लागलेली आहे. दर्शन मस्त झालं फायनली आमचं, छान असं दर्शन झालं मस्त, पाय टेकून झालं छान असं, पायाला हात लावून मस्त. आणि कोणाला भेटलाय तू?
<laughs> लागतो आमच्या बोलका.
आता मस्तपैकी प्रसाद वगैरे घेतो, शॉपिंग वगैरे करतो आणि मग जेवायला जातो.
आणि मग बघूया.
आता तरी कुठे जाणार नाही होत आम्ही, कारण रात्र झालेली आहे. तर बघूया, चल पहिला प्रसाद घेऊयात ना.
चल,
चल चल चल.
कशी लागते मस्त. कॅन्सल. ही नको, ही नको. चांगला मला नाही आवडलं. खोबरा जास्त वाटतोय ना,
खोबरं नाहीये मलाई आहे, टेस्ट नाही.
नको. ही नको.
का बरं तुम्ही
बघ,
दादा ही दाखवता,
सगळ्या बर्फांची आता टेस्ट होणार आहे. मला नको, तू का, तू का.
गोडच नाहीये. तुला देणार तर मग आपल्याला घ्यायचं आहे ना, खाऊ आपल्याला.
दुसरी पाव किलो इथून खाऊन निघून जायचा.
गोड नाहीये.
गोड नाही ना. तिसरी बघ मग आता.
नको नाही, चल नको, आम्हाला नाही आवडली.
तुला आवडली?
पाव किलो नाही खाणार आम्ही.
टेस्ट म्हणजे कोणतंच नाहीये.
दुसऱ्या दुकानात अजून 100 ग्राम, इकडे 100 ग्राम, तिकडे 100 ग्राम.
ए चल घ्यायची त्याला काय, त्याला खेळणी पाहिजे ते. तो मगासपासून ना खेळण्याच्या दुकानावर असं उ उ करते.
त्यानं काय खेळणं पाहिजे बोल? काय पाहिजे? किती लांब हात आहे श्रेयन बाबूच्या, किती लांब हात आहे. <laughs>
घेतोस ना आम्हाला खेळणं? चल आपण खेळणं.
जाऊया आपण खेळणं घेऊया. बुंदी लाडू, राजगिरा लाडू 20 रुपये, 10 रुपये, 2 नग, सिंगल नग.
राजगिरा संपले, म्हणजे ते पिशवी पण नाही.
राजगिरा संपले, फक्त बुंदीचे लाडू घेतले.
बघते बघ इथे बघ.
कुठे गेल्यावर थोडासा प्रसाद पाहिजे ना बाप्पाच्या.
बस ना बस. एवढे पहिली ना भूक लागलेली आहे, शॉपिंग नंतर करणार. पहिले जातोय जेवायला आणि आज आमचा उपवासच आहे, आम्हाला व्हेज खायचं आहे. श्रीराज भोग थाली मागच्या वेळेस आम्ही इथे गेलेलो ना, तिथे अनलिमिटेड थाली आणि खूप टेस्टी आहे. आता पण तिथेच जा.
नाईट आउटसाठी आम्ही आलो आहोत pandharpur फिरायला. असा कधी योगा येईल काय माहिती. एकदम मस्त वाटतंय. छोटीशी आईस्क्रीम घेतलेली आहे.
आणि इतकी गर्दी आहे ना, थांब, इतकी गर्दी आहे ना सगळीकडे, सगळीकडे म्हणजे जास्त आईस्क्रीमच्याच गाड्या लागलेल्या आहेत आणि सगळी लोक आईस्क्रीमच खात आहेत. आणि असं वाटते मस्त वाटते, म्हणजे गार हवा सुटलेली आहे, जसं की पाऊस येणार आहे असं वातावरण झालेलं आहे आणि मस्त वाटते.
पावसाची शक्यता आहे
मुंबई रात्रीला, मुंबईमध्ये आपण एक्सप्लोर करतो ना नाईट, आणि आज pandharpurमध्ये आम्ही आहोत.
आज pandharpurमध्ये मस्त वाटतंय.
मस्त मस्त आईस्क्रीम खातोय.
आणि तुम्हाला
घ्या मोठ्या मोठ्या आईस्क्रीम
रोहित शर्माचा फॅन दाखवता. रोहित शर्माचा फॅन बघा कसा बॅनर लावलाय. IPL बादशाह, मुंबईचा बादशाह
घे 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 आईस्क्रीम आईस्क्रीम.
रोहित शर्मा. आणि इकडे आपले महाराज,
शिवाजी चौक, महाराजांचा चौक
आणि इकडे आईस्क्रीम खाताना
आणि ते varkari
कुठे हा.
हे बघ इथे
आणि हे इकडे आपले varkari मस्त पैकी एकदम
छत्रपती शिवाजी महाराज चौक pandharpur. आणि इकडे आज विठ्ठल
शिवाजी महाराज pandharpur चौक.
आणि आतमध्ये मंदिर
आणि इकडे आतमध्ये मंदिर.
आणि राजभोग थाली <laughs> वरती आपण खाल्लेली.
आणि कुठे गेली राजभोग थाली, थर्ड फ्लोअर.
थर्ड फ्लोअर, थर्ड
इथे ही राजभोग थाली ती खाऊन आलो.
मस्त मजा येते आम्हाला, मज्जा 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 येते. आईस्क्रीम पाहिजे घे. हे बघा आमचा छोटा बच्चा बघा, अशी दमलोय ना आणि खूप पाय दुखतात. आणि आता मस्तपैकी आम्ही जेवलो, थोडंफार खरेदी केली आणि मग डायरेक्ट आम्ही इथे आलो आमच्या रूमवर bhaktnivasमध्ये आणि फ्रेशन अप वगैरे झालो, चेंज वगैरे केलं, श्रीला जेवण दिलं आणि मग काय आता सगळं मस्त भरलेलं होतं. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा किती 9-9:30 वाजले असतील ना, तेव्हा सगळं असं पूर्ण भरलेलं, किती मजा वाटत होती. आणि आता आम्ही सगळं
आणि आत्ता वाजायला आलेले आहेत 11.
आम्ही आटपून आलो, सगळं भरलेलं असं, सगळे मस्त कुठे पण अशी बसलेली सगळी.
सगळं इकडे सगळं बंद झालं आता.
आणि तो बघा, तो बघा,
आणि हा कुठे गेलाय हा बघा,
तो काय एकटा
कुठे आहे, एकटाच खेळायला गेलाय,
तो रूम बुक करायला गेलाय.
रूम बुक करायला गेलाय. जाऊ दे.
आणि इथे आम्ही दोघं निवांत बसले, मस्त हवा येते, मस्त वाटते एकदम शांत असं. आणि सगळी पब्लिक झोपायला गेली आणि आम्ही आत्ता आलो तिथे. मस्त वाटतं. बरं आज उद्या आपण काही इथे येणार नाही आहोत ना बसायला, म्हणून आता आम्ही सगळं आटपून आलोय माझ्या म्हणजे असं बघायला. पण कोणीच माणसं नाही आहेत, आम्हीच आहोत. थोडीफार अशी आहेत कुठे कुठे बसलेली अशी शांत फॅमिली. पण ठीक आहे, मस्त मजा आली. अचानक आमचा प्लॅन झाला pandharpurचा आणि मस्त pandharpurला आलो, विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि दर्शन पण छान झालं आमचं. आणि एकच काय असं म्हणजे आमचं, मी पांढरे कपडे नाही घातले, म्हणजे निकेशची अशी इच्छा होती ना की श्रीयू आणि निकेश दोघं पांढरे पांढरे सेम घालणार, कुर्ती आणि पजामा.
हा.
तर निकेशचा गावीच राहिलाय <laughs> कुर्ती तुझी व्हाईटवाली, आणि बिचारे श्रीयूला घातलेला आम्ही, पण तो त्याने पण मस्त मजा केली. आता उद्या काय करणार, जाणार आहोत घरी आम्ही, बघू तरी पण नक्की नाही आमचं, जर कुठे प्लॅन झाला गेलोच तर. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय एव्हरीवन.